नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालेलो आहे सावंगा विठोबा. मित्रांनो, इथे कृष्णाजी महाराजांचं सावंगा विठोबा आहे. मित्रांनो, जे कृष्णाजी महाराजचा जो समुदाय आहे हे जवळजवळ तीनशे वर्षापूर्वी आधीचं आहे. मित्रांनो, जेव्हा आम्ही निघालो जाण्यासाठी तेव्हा आम्हाला दिसली हनुमानजीची मूर्ती. मित्रांनो, हे आहे हनुमानगडी. आणि मित्रांनो, हे आता सध्या बनवणं चालू आहे काम. आणि इथे प्रदीप मिश्राजी आले होते जेव्हा सत्संग होता त्यांचा महाशिवरात्रीच्या आधी. तर मित्रांनो, खूप मोठी मूर्त आहे, जवळजवळ एकशे एक फूट याची उंची आहे. तर मित्रांनो, जेव्हा बनल्यानंतर आपण बघू, ब्लॉग बनवूया या मंदिराचा. तर मित्रांनो, आता सध्या पोचलेलो आहे आम्ही सावंगा, पार्किंग केलेलं आहे आणि आता तिथून सध्या आम्ही निघालेलो आहे मंदिराकडे. तर मित्रांनो, मंदिर तर खूप सुंदर आहे आणि त्याचे जे भिंत आहे जवळजवळ पंधरा फुटाच्या वर आहे, म्हणजे कंपाऊंड जे आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं विशेष म्हणजे इथे गुढीपाडवा आणि रामनवमीला खूप गर्दी राहते. आणि आम्ही जे आलेलो आहे रामनवमीच्या दिवशी. मित्रांनो, या रामनवमीच्या आणि गुढीपाडव्याच्या दिवशी खूप सारी प्रचंड भाविक भक्तांची गर्दी राहते आणि इथे मांड राहत असते भजनाची. अवधूत जे आहे अवधूती मांड राहत असते इथे, तर रात्रभर भजन चालू राहतात. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे मंदिराच्या आतमध्ये. तर मंदिराच्या आतमधला जो नजारा आहे या पद्धतीने आहे. इथे आपण जे आहे सेवा पण देऊ शकतो मंदिराला, जसं शेगावला आपण देतो त्याच पद्धतीने इथे पण आपण देऊ शकतो. आणि मित्रांनो, इथे एक प्रथा आहे, जो पण व्यक्ती इथे मंदिरात येतो तो जो आहे विटेवर कापूर घेऊन जाळतो. म्हणजे आपली जे मनोकामना आहे ते पूर्ण होण्यासाठी आपण इथे कापुराची ज्योत पण लावू शकतो. आणि मित्रांनो, या परिसरात गेल्यानंतर कापुराचा जो सुगंध आहे जळण्याचा तो खूप मस्त येतो मित्रांनो. आणि हे सर्व माझ्यासोबत आहे, हे जे कॅमेऱ्याकडे बघत आहे. मित्रांनो, मंदिरात गेल्यानंतर एक वैशिष्ट्य आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे गेल्यानंतर जो व्यक्ती राहतो त्यांच्या डोक्यावर काही ना काही बांधून अवश्य असायला पाहिजे. तर मित्रांनो, हे जे खांब दिसत आहे हे सत्तर फूट उंची आहे याची उंची. आणि मित्रांनो, हा जो रथ आहे शायद पालखीसाठी असणार, मला नक्की माहीत नाही, पण पालखीसाठीच असेल ते रथ काढण्या काढलेला त्यांनी. आणि मित्रांनो, हे बघा दोघं भाऊ कसे खेळते, एक मोठ्याचा आहे आणि एक लाईनाचा आहे. हे बघा, चौमेव खेळून राहिले.
तर मित्रांनो, आम्ही दहा जण होतो जवळजवळ सावंगासाठी जाण्यासाठी. त्यानंतर आमच्या घरापासचा स्वयंपाक पण होता, तिथं आम्ही जेवण पण केलेलं आहे. आणि आपण करून घेऊया आता दर्शन. दर्शन झाल्यानंतर मित्रांनो आम्ही निघालेलो आहे. आणि मित्रांनो, एक कोंडेश्वरचा ब्लॉग पण बनवलेला आहे. हे जे तुम्हाला दिसत आहे हे कोंडेश्वरचा आहे. तर मित्रांनो, कोंडेश्वरचा ब्लॉग पण तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला लास्टमध्ये एंड स्क्रीन देऊन देईल, तर तुम्ही हा कोंडेश्वरचा ब्लॉग पण नक्की बघा मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन जरूर दाबा मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.